यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्यासाठी लोकचळवळ निर्माण करण्याची गरज असून त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी केली. जिल्ह्यात ज्या ठिकाणी शासनाची हजारो एकर जमीन खाली आहे त्या ठिकाणी आपण गावातील तरुण मंडळींना, समाजसेवा संघटना संस्थांना, प्रत्येक राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना तालुका स्तरावर आपल्या नेतृत्वात एक बैठक घेऊन वृक्ष संवर्धन करण्याबाबत जनजागृती करून प्रत्येक गावात ही मोहीम राबवण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, जेणेकरून आपण करत असलेल्या कामाची दखल ही जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक स्वयंस्फूर्तीने घेऊन वृक्ष लागवडीचा हा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक गावात यशस्वी होऊ शकतो असे निदर्शनास आणून दिले आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी सार्वजनिकरित्या भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. भोसा रोड अंबर लॉन येथे लोकनेते बाळासाहेब मांगुळकर व मित्र परिवाराच्या वतीने महाविकास आघाडी व शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्या या सत्कार कार्यक्रमात शहरातील विविध भागातून आलेले असंख्य नागरिक, सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते. या प्रसंगी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा शाल, पुष्पगुच्छ व मोठा हार घालून मान्यवरांच्या हजेरीत भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी सत्काराला उत्तर देताना म्हटले की, सर्व समाजातील लोकांच्या सार्वजनिक समस्यांचे खासदार या नात्याने सर्वतोपरी निराकरण करून जिल्ह्याचे सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करणार असल्याचे वचन दिले. याप्रसंगी मंचावर खासदार संजय देशमुख, हाफिज इब्राहिम, हाफिज मुजाहिद, हाफिज अनीस यांच्यासह विविध मशिदीतील इमाम, हाफिज, माजी आमदार कीर्ती गांधी, काँग्रेस नेते बाळासाहेब मांगुळकर, नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष शकील अहमद, काँग्रेस नेते राहुल ठाकरे, समीर साहिर लोखंडवाला, शिवसेना उबाठा नेते व सामाजिक कार्यकर्ते भाई अमन, नझीर अहमद यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. या कार्यक्रमाचे मंच संचालन शहर काँग्रेस कमिटी कोषाध्यक्ष ओम तिवारी यांनी केले. खासदार संजय देशमुख यांच्या या नागरी सत्कार कार्यक्रमासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते अब्दुल जाकीर, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी जावेद अख्तर, जुल्फेकार अहमद बबली भाई, शिवसेना उबाठा अल्पसंख्याक आघाडी पदाधिकारी आसिफ अली काजी, मनवर शहा, आरिफ पठाण, सय्यद जाहिद अली, असलम खान, हुसेन खान, शकील भाई, नुसरत काजी, इम्रान सुभेदार, सय्यद जाकीर, वसीम अक्रम खान यांच्यासह अनेक लोकांनी परिश्रम घेतले.